नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकूयात कविवर्य मंगेश पाडगावकर यांची कविता सुख माझ्या नजरेतून. सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. भर पहाटे धुक्याची रेषा डोळ्याला दिसणं, सोनचाफ्याची फुले वेचताना हातांचं सुगंधी होणं, नंदादीपातल्या ज्योतीकडे एक क्षण बघणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. साधीशी कढीसुद्धा मनाजोगी जमणं, हातावर थापलेली भाकरी टम्म फुगणं, डब्यातला गुळाचा खडा हळूच जिभेवर ठेवणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. एखाद्या आजीचा हात धरून रस्ता पार करणं, वाटेत पडलेलं केळीचं साल आपणच उचलणं, टपरीवरच्या चहाचा बिनदिक्कत आस्वाद घेणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. एखाद्या चिमणीला जवळून बघणं, हवेत उडणाऱ्या म्हातारीचा पाठलाग करणं, एक डाव लगोरीचा खेळायला मिळणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. खिडकीतून अचानक चंद्रकोर दिसणं, रातराणीचा सुगंध उरात साठवणं, पलंगावर पाठ ठेवली की क्षणात डोळा लागणं, सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं? ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.